नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, माझ्या एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये बळीराजाचे काही उत्खनन पुरावे मिळाले आहेत का अशी एक कमेंट एकाने टाकली होती. त्याविषयी मी माहिती घेतली असता मला पुढील माहिती मिळाली आहे. तर ती माहिती मी आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करीत आहे. तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बळीराजा, बलिराजा या ऐतिहासिक वा पुराणकालीन व्यक्तिमत्वाचे संदर्भ अनेक पुराणांमध्ये, लोककथांमध्ये आणि धार्मिक परंपरांमध्ये सापडतात, परंतु त्याच्या अस्तित्वाचे स्पष्ट आणि थेट पुरातत्वीय पुरावे अद्याप उपलब्ध नाहीत. तरीही काही उत्खननांमधून मिळालेल्या पुराव्यांचा संबंध अप्रत्यक्षपणे बळीराजा आणि त्याच्या काळाशी जोडला जातो. आता आपण बळीराजाचा ऐतिहासिक संदर्भ बघणार आहोत. बळीराजा हा असुरवंशातील दानव सम्राट मानला जातो, जो अत्यंत धर्मनिष्ठ, दानशूर व न्यायप्रिय होता. त्याचं साम्राज्य प्राचीन काळी पाताळ किंवा दक्षिण भारत, महाराष्ट्र, विदर्भ, केरळ, कोकण इत्यादी ठिकाणी असल्याचं अनेक लोककथांमधून सुचवलं जातं. आदिवासी, OBC आणि शूद्र समाजाच्या परंपरांमध्ये बलिराजा हा न्यायाचा, समतेचा प्रतीक मानला जातो. आता आपण उत्खनन संदर्भातील उल्लेख बघणार आहोत. विदर्भ, चंद्रपूर, नागपूर परिसर, आदिवासी ठिकाणी काही उत्खननांमध्ये 2000 ते 3000 वर्षांपूर्वीचे धातूचे उपकरणे, शस्त्रे आणि समाध्या सापडल्या आहेत, ज्या काही अभ्यासक बळीराजा व असुर परंपरेशी जोडतात. सायन्स जर्नी आणि हमारा अतीत सारख्या यूट्यूब चॅनल्सवरील अभ्यासक सूचित करतात की हे पुरावे ब्राह्मणपूर्व लोककेंद्रित व्यवस्थेचा भाग असावेत. केरळमध्ये महाबलीच्या आठवणी आणि वास्तुशिल्प. केरळमध्ये ओणम सणाचा संदर्भ महाबली राजाशी जोडला जातो, जो बळीराजा मानला जातो. येथे काही प्राचीन मंदिरांचे अवशेष मूळ द्रविड स्थापत्य शैलीतील आहेत, जे ब्राह्मणी नव्हे तर स्थानिक असुरकालीन राजे बांधत असत असं मानलं जातं. महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव परिसर येथे काही ठिकाणी विशेषतः सापुतारा आणि सातपुडा डोंगररांगा आदिवासी परंपरेतील पूजास्थळे, शिळा, हुताशन स्थळे सापडली आहेत. हे बळीराजाच्या स्मृतिस्थळांशी संबंधित असल्याचं स्थानिक आदिवासी समजतात. आता आपण अभ्यासकांचे म्हणणे जाणून घेणार आहोत. यातील पहिले अभ्यासक आहेत डॉक्टर आह साळुंके. यांच्या मते बळीराजा हा ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्व काळातला जनतेचा राजा होता आणि त्याच्याविषयीचे वामन पुराणातील कथानक ही प्रत्यक्ष राजकीय उलथापालथ आहे. यातील दुसरे अभ्यासक आहेत डॉक्टर जयसिंगराव पवार. यांच्या मते बळीराजा हा लोकशाही मूल्यांचा प्रतीक आहे आणि त्याच्या काळातील पुरावे विदर्भ व दख्खन पठारात सापडतात. तिसरे अभ्यासक आहेत सायन्स जर्नी आणि हमारा अतीत यूट्यूब चॅनल्स. यांच्या मते काही उत्खननातील पुरावे, समाध्या, स्थापत्य अवशेष हे बळीराजाच्या समाजाशी म्हणजेच असुर द्रविड संबंधित असावेत. धन्यवाद मित्रांनो.